Majha Solapur news channel.
लोकसभेसाठी सोलापूर जिल्ह्यात माढा व सोलापूर हे दोन मतदारसंघ आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून मागील दोन्ही निवडणुकीत भाजप उमेदवार विजयी झाले, पण दोन हजार चौदा व दोन हजार एकोणीस या दोन्ही निवडणुकीवेळी जिल्ह्यातील साडेबारा ते तेरा लाख मतदारांनी मतदानच केले नाही. त्यात सोलापूर लोकसभा मतदारसंघातील शहर मध्य अक्कलकोट, दक्षिण सोलापूर, पंढरपूर व शहर उत्तर येथील मतदार सर्वाधिक आहेत. आता आगामी निवडणुकीत कमी झालेले मतदान कोणाच्या पथ्यावर पडणार या समीकरणाची जुळवाजुळव सुरू झाली आहे. सोलापूर जिल्ह्यात लोकसभा मतदारसंघासाठी तीन हजार पाचशे नव्याण्णव मतदान केंद्रे असून मागील निवडणुकीत तब्बल दोनशे चौऱ्याहत्तर केंद्रांवर पन्नास टक्क्यांपेक्षा कमी मतदान झाले. त्यात शहर उत्तर दहा, शहर मध्य एकाहत्तर, अक्कलकोट चोपन्न, दक्षिण सोलापूर अडुसष्ट व पंढरपूरमधील सव्वीस केंद्रे आहेत. विशेष म्हणजे हे विधानसभा मतदारसंघातील मताधिकाऱ्यांवरच काँग्रेस उमेदवाराला विजय शक्य आहे. दोन्ही निवडणुकीत दीड पावणे दोन लाख मतांच्या फरकाने काँग्रेस उमेदवाराचा पराभव झाला. पण आता काँग्रेस व भाजपच्या उमेदवारांना बूथ यंत्रणा सक्षम करून मतदानाची टक्केवारी वाढवावीच लागेल. जिल्ह्यातून स्थलांतर झालेले मतदार, मतदानादिवशी फिरायला गावी जाणारे मतदार, मतदानाला न येणारे मतदार यांच्यावर उमेदवारांना लक्ष ठेवावे लागणार आहे. त्याशिवाय विजयाचे समीकरण तंतोतंत जुळणार नाही, असे राजकीय जाणकारांचे मत आहे.
Majha Solapur news channel like करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. माझं सोलापूर न्यूज चॅनेल.